MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. प्रशासनात काम करताना आमच्या समोरही काही अडचणी असतात. त्या अडचणी जाणून घेऊन त्या शासन दरबारी पत्रकार हे मांडत असल्याने प्रशासनाच्या अनेक अडचणी दूर होण्यात मदत होते. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्नही त्वरित मार्गी लागले जातात. या सर्व घटना ह्या एका बातमीमुळे घडू शकतात. त्यामुळे माझ्या प्रशासकीय सेवेत पत्रकारांची भूमिका ही नेहमीच माझ्यासाठी मार्गदर्शक अशी राहिली असल्याचे मत माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी व्यक्त केले. पत्रकार दिनानिमित्त म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुल येथे आयोजित कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. यावेळी क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर, मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, ज्येष्ठ माण पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल गुंजवटे, माण तालुका डिजिटल मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष बापूसाहेब मिसाळ, हिंदवी गुंजवटे, दहिवडी शहर संघाचे अध्यक्ष उमेश बुधावले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी बदलत्या पत्रकारितेचे स्वरूप मांडताना 1990च्या दशकातील पत्रकारितेतील काही समस्या मांडल्या, तर शैक्षणिक संकुल उभारताना पत्रकारांची त्यावेळी झालेल्या मदतीचाही आवर्जून उल्लेख केला. यावेळी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी क्रांतीवीर शैक्षणिक संकुलनाचा आलेख मांडताना विद्यालयात राबवण्यात येत असलेल्या सर्व शैक्षणिक उपक्रमाची आणि क्रीडा प्रकारांची माहिती दिली. तर या विद्यालयातील सर्व उपक्रमांची बातमी ही येथील पत्रकारांकडून सातत्याने दिली जात असल्यानेच आज हे विद्यालय जिल्ह्यात नव्हे तर राज्यात पोहोचले असल्याचे सांगितले. यावेळी पत्रकार बापूसाहेब गुंजवटे, पत्रकार लालासाहेब दडस, विठ्ठल काटकर, एकनाथ गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माण तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.